नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. मुळात महारवतन कायदा त्याचं पूर्ण उल्लंघन तर झालंय, ते महाराष्ट्र कालपासून बघतोच आहे. आता हे दुरुस्त कसं करता येईल ते वकील साहेबाकडे त्याचं उत्तर आहे.
याच्यामध्ये जे महाराष्ट्र दुरुस्त करण्याची सध्याच्या कायद्यामध्ये तरतूदच नाही. महाराष्ट्र शासनाचं सात ऑक्टोबर दोन हजार एकवीसचं हे परिपत्रक आहे.
पकडा हे जरा भाऊ. हां हां परिपत्रक काय ते?
हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं.
हम्म.
त्यातले त्यावेळचे तत्कालीन सहसचिव श्रीराम यादव साहेब, सहसचिव महाराष्ट्र शासन, यांचं महसूल खात्याचं हे परिपत्रक आहे.
हे बघा ना परिपत्रक श्रीराम यादव यांचं.
त्याच्यामध्ये भूतपूर्व इनाम क्रमांक सहा ब महारवतन जमिनीचे सक्षम अधिकारी हां
राईट, थांबा आता एक एक टप्प्याटप्प्याने जाऊ. याचा अर्थ असा की आधी हा जो व्यवहार झाला, ही जी जमीन मागं आहे तो भूतपूर्व व्यवहार आहे, कारण आता पार्थ पवारांनी घेतलाय ना.
हां सहा ब नाही नाही भूतपूर्व नाही, भूतपूर्व म्हणजे सहा ब महारवतन जमिनीचा आहे.
हा हो ना, मग ही नाही, ही भूतपूर्वच आहे.
हा भूतपूर्व, हा ते लँड टाईप, हा
नाही नाही सांगतो तुम्हाला, एकोणीसशे बासष्टला ही जमीन खालसा झालेली आहे, सरकारकडे वर्ग झालेली आहे, बरोबर.
हो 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 हो
मग ती भूतपूर्व आहे. फक्त प्रॉपर्टी पेपरमध्ये जे मूळ वारसावाले त्यांचं नाव आहे त्याच्यात, बरोबर.
त्यांचे नाव आहे.
हे तर स्पष्ट झालं.
हा तर हा आता अशा ज्या शासनाच्या ज्या महारवतनाच्या जमिनी आहेत त्याच्या संदर्भामध्ये Inferior Village Abolition Act nineteen fifty eight त्याला नाही फिफ्टी एट आहे, फिफ्टी एटचा कलम पाच ते चारमध्ये असं म्हटलेलं आहे की शासनाच्या सक्षम अधिकाऱ्याच्या प पूर्वपरवानगीशिवाय हस्तांतरण झाले असतील तर अशी हस्तांतरणे नियमानुकूल करण्याबाबत किंवा या संदर्भात कोणत्याही स्वरूपाचा शर्तभंग कार्योत्तर मंजुरी कार्योत्तर नियमानुकूल म्हणजे रेग्युलराईज करण्याची तरतूद प्रचलित कायद्यामध्ये सद्यस्थितीत नाही आहे.
आता पुढे चला, नाईन्टीन सिक्स्टी टू असेल तो, फिफ्टी एटचा आहे. नियमानुकूल,
म्हणजे आता या प आत्ताचं जे सध्याचं जे वादग्रस्त प्रकरण आहे हे ऑफकोर्स ह्या दोन हजार एकवीसच्या सर्क्युलर प्रमाणे झाल्याच्या नंतर झालेलं आहे.
राईट,
त्याला शासनाची परवानगी नसताना हा व्यवहार झालेला आहे. आता शासन हे जे आपलं परिपत्रक आहे त्याच्याबद्दल शासन काय भूमिका घेते?
करेक्ट. आता का थांबा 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 थांबा, वकील साहेबांचा मुद्दा फार महत्वाचा आहे. हे बघा, सरकारचं परिपत्रक आहे. आता तुम्हाला रेमेडी पण मिळाली वकील साहेबांकडे. तुमचं पूर्ण नाव वकील साहेब?
मी ॲडव्होकेट राजू नाईक.
राजू नाईक साहेबांनी एक रेमेडी दिली आहे. सरकारचं स्वतःचं परिपत्रक आहे आणि त्या परिपत्रकाप्रमाणे ज्याला पूर्वपरवानगी मिळालेली नाही सरकारच्या प्राधिकृत अधिकाऱ्याची, तर तो व्यवहार आपोआप रद्द होतो.
हा येस हो, आणि तो रेग्युलराईज करण्याची सध्याच्या कायद्यामध्ये तरतूद नाही, तो तरतूद नाही.
कोणतीही स्थिती नाही, तबा
त्यामुळे ऑटोमॅटिक हा जो सध्याचा वादग्रस्त दस्त आहे तो आपोआप रद्द होत नाही.
तो आपोआप रद्द होतो. हा,
कायद्यामध्ये त्याच्यामध्ये आता I G R तरतूद होते की असे जे बेकायदेशीर दस्तर नोंद झालेले असतील, आज घडीला वेळ नाही, पण ती काय आता तरतूद केलेली, प्रोव्हिजन केलेली आहे त्या अधिवेशनामध्ये शासनाने त्याला मान्यता दिली की त्याच्यासाठी आता जर महारवतनाच्या जमिनीचा खरेदी खत जर बेकायदेशीर झाले असेल तर ते रद्द करण्यासाठी मला न्यायालयाकडे जावं लागतं. त्याच्यासाठी वतनदाराला तीन लाख रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, वकिलांचा खर्च वेगळा आणि शिवाय माझी मिळकत मी वादग्रस्त ठरती न्यायालयात असल्यामुळं त्याची गरज नाही.
त्याची गरजच नाही. तुमचं म्हणणं आहे ह्या परिपत्रक,
माझा ह्या व्यवहाराशी जर संबंध नसेल वतनदाराचा तर तो रद्द करण्यासाठी न्यायालयात जायची गरज नाही.
राईट, चालेल.
म्हणून त्याच्यामध्ये आता अशी नवीन तरतूद येते की I G R नोंदणी अधिकारी स्वतः ते दस्त त्यांच्या स्तरावर रद्द करतील अशी तरतूद येते आहे, पण अद्यापर्यंत ती आलेली नाही.
राईट.
त्याची झळ
म्हणजे आपण ते पुढच्या येणाऱ्या गोष्टीबद्दल न बोलता ह्याच पत्रकाबद्दल बोलू.
नाही तरतूद केलेली आहे.
नाही, ऐका ना, ह्याच पत्रकात म्हटलं ना की हे रद्द होतं म्हणून.
नाही नाही
इथं काय म्हटलंय, अंतिमतः निकाली काढण्यात यावी, नियम नसेल तर करेक्ट.
हा, तर जर अशी प्रकरणं जर झालेली असतील, परवानगी घेतली नसेल, तर अशी प्रकरणाची नोंद करू नये. ह्या दस्तानुसार आता जो जो काय वादग्रस्त दस्त झालेला आहे याचा फेरफार होऊ नये, त्याची रेव्हेन्यू महसूल रेकॉर्डला नोंद होऊ नये असे. आणि या संदर्भात मी आणखी एक आपल्याला परिपत्रक दाखवल की कलेक्टर साहेबांनी अशा जमिनीचा पॉवर ऑफ अटर्नीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये तत्कालीन कलेक्टर साहेबांनी पॉवर ऑफ अटर्नीच्या संदर्भात जिल्हा सरकारी वकिलांचं ओपिनियन मागितलेलं होतं.
दाखवा. हो,
अठ्ठावीस जाने हा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार नऊला तत्कालीन D G P S Y Deshmukh साहेब, सदानंद देशमुख साहेब खूप प्रख्यात तज्ज्ञ डी जी पी होती, त्यांच्यामध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी कुलमुखत्यार पत्राचा वापर कसा करावा किंवा काय, तर कुलमुखत्यार पत्राच्या आधारे तिरायत व्यक्तीशी व्यवहार करण्याचा मूळ कुलमुखत्यारधारकास अधिकार नाही असं डी जी पी साहेबांचं ओपिनियन आहे.
एक दोन हजार नऊ ला आहे. त्यातलं शेवटचं फक्त हे ओपिनियन काय आहे? राईट. त्याचं पण त्याचं पण दोन्ही पत्र तुमच्या समोर आहेत.
त्या हा ही सर आता कलेक्टर साहेबांची ड्युटी आहे, याबद्दल त्यांनी काय करावं.
सरकारला रेमेडी मिळाली आहे. नाही, त्यांना कशाला, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दोन्ही पत्र मिळाली ना. एकतर जो पॉवर ऑफ अटर्नी आहे ती अशा व्यवहारासाठी वापरता येत नाही, हे पुणे जिल्हाधिकाऱ्यांचंच पत्र आहे, राईट.
हा, एस वाय देशमुख, सदानंद देशमुख साहेब,
आणि दुसरं, जो व्यवहार आधी झालेला होता त्याच्यामध्ये जर कायदेशीर प्राधिकृत अधिकाऱ्याकडनं परवानगी घेतली नसेल, सरकारचंच पत्रक आहे की तो व्यवहार कॅन्सल होतो.
येस, सात दहा एकवीस.
त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी ही दोन्ही पत्र महत्वाची आहेत. यांनी मार्गही सांगितलाय. तात्काळ आज संध्याकाळपर्यंत हा व्यवहार आज संध्याकाळपर्यंत हा व्यवहार रद्द होऊ शकतो जर या दोनच पत्राचा त्यांनी आधार घेतला तर.
शासनाने आता सामाजिक न्याय देण्यासाठी शासनाने सामाजिक न्यायाची साथ ठेवून.
कॅमेरामॅन निकेतन माळेचा, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.